दौंड तालुक्यातील गणेश रोड नांदगाव येथे झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात मोठे नुकसान झाले आहे. बावीस नंबर फाटा व्यतिरेका येथून झालेल्या कॅनॉलद्वारे पूर्वीपासून शेतजमिनीला या पाण्याचा उपयोग केला जात होता. मध्यंतरी ज्या शेतामधून हा कॅनॉल गेला होता त्या लोकांनी पाण्याची उपलब्धता तयार केल्यानंतर कालांतराने हा कॅनॉल बुजवून अतिक्रमणे केले आहे. ज्या शेतकऱ्यांचा या कॅनॉलची गरज होती त्या शेतकऱ्यांच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर पाटबंधारे विभागामार्फत अतिक्रमणे हटवून कॅनॉलची दुरुस्ती करून वहिवाटीस तयार करून देण्यात आला होता.
अहो, पाणी लय आमच्या घरांनी फार पाणी आले, फार नुकसान झाले मरणाची. रोप गेलं, गुरांना खाय नाही, गाय उपाशी मारतात, घरं बुडली फार, वैरण बुडली फार, हां मोटर बुडली फार. फोन केला अधिकारी फोन उचले ना.
साहेब, मी इथं इकलीच आहे. मालक माझं वारलेलं आहे. तर येर माझी सर्व सपाट झाली. कॅनेल आता नवीन झाल्यामुळं माझी लय अवस्था वाईट आहे. रात्री माझ्या तिथं इचू काटं निघालं, रात्री अंधारात मी बसलेली हे. मी काय करू सांगा ना तुम्ही, माझा ह्याचा बंदोबस्त करा.